अरे काय जावई, हा? थांब, थांब. तू हात पुढे करशील हा? तू हात पुढे घे, पुढे घ्यायला.
हे चालू राहून देऊ का बंद करू?
चालू दे ना.
हां, नंतर तू एडिट करशील का?
हा, मग मी. अरे काय जावई हो, असं कुठे रुसत असते का लग्नामध्ये हो? हा, पो इकडे पुढे. अहो पाटील, हो तसं नसतं, जावायची जाते काही सासरवाडीमध्ये काही मान पिन नावाची पद्धत आहे, आहे की नाही ते? हे लावून. पण काय झालं तुम्हाला पण नक्की रुसायला एवढं? औ, एवढं मोठ्या घरच्या जावई तुम्ही काय रुसून बसले औ? हं? पाटील, ये काय भानगडी सांगावच नाही तुम्हाला यांचे. औ, मले पोरगी पाहायला बोलील नाही. हो, अरे काही जावई बिवय आहे, काही पाहुणे रावळची ओळख बिळख होती. हो, पोरगी पाहायला जर मला नेलं असतं तर यांचं काही वजन वाढलं नसतं का? हो, हा. हो वाला काय तुमच्या वाचून पोरगी पाहायचं राहिलंच होतं बाजार साक. हो, तुम्ही गेले असते तर काय पोरगी पसंत बिसंत पडली असती काय? लगेच लग्न लावून आला असता काय तुम्ही? काय बोला ते जावई तुम्ही, काय नाही, काही समजा ना उमजा तुम्हाला. हो, हा नाही हो पाटील, बसतील पण नाही बोलेल ते आम्हाला. हो बरं, बसतात बसतात, जाऊ द्या जाऊ द्या. अरे काही आम्हाला काही कपडा लागता काही आहे की नाही आहे काही? हो, लग्नात काही नाही, टोपी उपर दिलं. काय ती हाय, अरे आज कुठे सासूरवाड राहते का? हो, टोपी नाही, उपर नाही, कपडे नाही, लत्तू नाही, काही नाही. हो, आता अंगठी बिंगटी घेतल्याशिवाय आता राहतच नाही. आता अंगठी करून तरच लग्नामध्ये उभं राहील मी. हे मी हं. अरे काय जवळ तुम्ही काय नाही. अरे त्या बाबाची परिस्थिती काय आहे, त्यानं मोत्या इकडून त्याला हात जोडून, त्याला हात जोडून सिम कार्ड इकून त्या बाबांनी पैसे गोळे केले, ते लग्न करू राहिलो तो बाबा. आणि तुम्ही काय फुगून बसायचं? अरे तुम्ही घरात मोठे ना जावई, औ समजून उमजून घ्यायचा लेकर हो. आता काय तुम्ही लहान लेकर राहिले का जावई? हा काय आम्ही सांगायची गरज आहे का? तो बाबा तुमचे मंडळीने 2 दिवस झाले भाकर नाही खाली, जावई रुसून बसला म्हणून. औ, लग्न बाजूला राहिलं आणि तुमचंच नाटक इथं काढायचे. हो, लग्न लावत नाही आम्ही ते वरड मागं पाठवून द्या आम्ही ते. काय बेट्या काय नाही हे.